आज अलायन्स एअर कंपनीच्या मुंबई अमरावती मुंबई ही विमानसेवा आजपासून सुरू झालेली आहे. याच अलायन्स एअर कंपनीच्या माध्यमातून राज्यातल्या इतर ठिकाणी देखील शहरात सेवा सुरू होत आहे. माझी एवढीच विनंती आहे की अलायन्स एअर कंपनीला एक सूचना आहे, तुम्ही तुमची सेवा सुरू केल्यानंतर ती अखंडपणे दिली जावी, त्यात कोणत्याही प्रकारचा खंड पडू नये. जर एखाद्या वेळी आपलं विमान काही कारणांनी रद्द झालं तर त्यासाठी पर्यायी व्यवस्था देण्याचं नियोजन सुद्धा इथं झालं पाहिजे. जर ते शक्य नसेल तर विमान प्रवाशांनी तिकिटासाठी मोज तिकिटासाठी मोजलेली पूर्ण रक्कम ही कोणतीही कात्री न लावता त्यांना पूर्ण पर-, परत देण्याची व्यवस्था पण त्यांनी केली पाहिजे. अशा प्रकारचं आव्हान पण मी करीन. मला माहिती आहे की माझ्या अमरावतीच्या माझ्या सहकारी मित्रांना अमरावती विमानतळावर मुंबईला जाण्यासाठीची वेळ ही चार पन्नास व मुंबईहून अमरावतीला येण्याची वेळ ही दोन तीसची आहे. या दोन्ही वेळा तसं बघितलं तर प्रवाशांच्या करता सोयीच्या नाही. काही दिवस विमानसेवा चालू राहील, त्याच्यानंतर प्रवासी न मिळाल्यामुळं विमानसेवा कंप विमान कंपनी बंद करेल. बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात असं झालेलं आहे. म्हणून केंद्रीय उड्डाण मंत्री यांना मी विनंती करीन, विशेषतः स्वतः मुरली मोहोळ साहेब पण आहेत, की सोयीची वेळ सकाळी मुंबईहून अमरावतीला आणि सकाळी मुंबई अमरावतीहून मुंबईला जर आपल्याला करता आली तर ते फार चांगलं होईल. अमरावती विमानतळावर सध्या नाईट लँडिंगची सोय नाही. मला वाटतं सप्टेंबरमध्ये करायचा साधारण आपलं नियोजन आहे, ती देखील कशी लवकरात लवकर करता येईल आणि कधी रात्री अपरात्री देखील इथनं टेक ऑफ अँड लँडिंग करण्याची व्यवस्था ही आपल्याला ती सुविधा दिली जाईल. अधिक न बोलता आजचा दिवस हा खूप आनंदाचा आणि आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं अभिमानाचा अशा प्रकारचा दिवस आहे. आज हे सगळं जे काही चाललेलं आहे त्याच्यामध्ये देश पायाभूत विकासाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करत असतानाचे चित्र पाहायला मिळत आहे. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक वारसाच्या प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटेल अशा पद्धतीनं त्यांना समृद्ध करतोय. मी आज इथं आल्यानंतर अमरावतीकरांनी शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख यांना भारतरत्न देण्याबाबत केंद्र सरकारला शिफारस करण्याची विनंती केलेली आहे. आमच्या सगळ्यांच्या मनात, मुख्यमंत्र्यांच्या सहित सर्वांच्या मनामध्ये ते आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली याचा पाठपुरावा निश्चितपणे मोदी साहेबांच्याकडं आणि इतर मान्यवरांच्याकडं करू, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.